ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. येरीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न, सावध परी असावधपण मार्ग निरीक्षण मांडिले.
उजाड
अरे बाग्यात अवघी चिंता वाढली, संत दर्शनी आला पद्मनाभ जोडीला.
मान.
रंगा करो प्रथम नमन दुसऱ्या जना संताची आता पदाने कथेचा विंदू मावली सद्गुरु दास तुका.
जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम कर लो श्रीराम से. धन्य जीवाची वाडी. खरंच महाराज, नावात सुद्धा काय प्रेम आहे. आमच्या मोठ्या गावात एवढी माणसं सुद्धा ऐकालो, <laughs> नावात सुद्धा विशेषतः जीवाची वाडी. सगळ्यांनी जीवानी इथे एकत्र आले बाबा. हा सोहळा आहे, कथेचं अनुसंधान आहे, सुंदर चिंतन आहे, लक्षात घ्या. मारुतराय भरताच्या प्रेमातून निसटलेले आहेत, वेगाने येतात. इकडं अखिल कोट ब्रह्मांड नायक रामराया डोक्याला चिंता वाटू लागली का अद्यापर्यंत माझा मारुतराय का आला नाही, काय विघ्न पडलं असेल. वेगवेगळ्या प्रश्नाचं काहूर भगवंताच्या डोक्यात येऊ लागलं.
का पानयाची कपिनंदन
वा वा
का लागले विलंबन, नाकळे काही झाले विघ्न राक्षस चढून मारिला.
वा वा. जगाचं जीवन परमात्मा राम आहे. प्रभू रामचंद्रजी म्हणतात माझा मारुतराय अद्यापर्यंत का आला नाही, काय विघ्न आलं असेल, किंवा द्रोणाच्या पर्वतावर 14,000 राक्षस आहेत औषधी शोधण्यासाठी. जीवन मेलेला माणूस जिवंत व्हायचा पाना मिळतोय माझ्या तिथं. किती लोक असतील राखायला, नक्की त्यांनी कळ काढली असल, म्हणूनच माझा मारुतराय अद्यापर्यंत आला नाही.
की सगळा पर्वतची चुकला,
वा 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 शिवाजी महाराज
आणखी परवा पर्वतांतरी गेला, की जाता मार्गची भुलला,
वेढावला
वेडावला कपिंद्रे.
बरोबर उड्डाण दुसऱ्या पर्वतावर गेला असेल. नाही नाही असं नाही, तिथं बरोबर उड्डाण केलं, पण औषधी शोधत असताना मारुतरायाच्या डोक्यात काय गोंधळ तर झाला नसेल.
गेला पर्वतही टाकिला, औषधी लोळख्याची वहिला, की डोळा लागला
वा वा वा. तेने तेने नाही, असं होणार नाही.
पर्वती.
नक्की माझा मारुतराय गेला, पण जाताना एवढा लांब प्रवास आहे, गेले गेल्या डुकली तर लागली नसेल की काय? परत एकदा राम विचार करता.
राक्षस कोणी मिळले तेथे, तेही माया केली बहुत.
वा वा वा.
भुवने पाडिला हनुमंत कपिनाथ विटंबिला.
नक्की राक्षसांनी कळ काढली असल आणि कळ काढलं की बरोबर भांडण लागतंय. भांडण लागलं असल आणि त्या भांडणात मारुतरायाला गुंतवलं असल. दोनदाच मान हलते बाबा, सांगायला वाचायला कळालं तर माणूस असं करते. आणि पुन्हा एकदा कधी अशी डुकली आली की डुकली खाऊ नका बाबा, पहाट झाले, वाचा महाराज.
तो नबी राक्षसाशी
होय होय,
लागला सर्वता मायाशी, जिंकतो आणि माया राक्षसी निज कार्याशी लागेल.
वा वा. अरे 14,000 राक्षस नाही, 14 कोटी राक्षस जरी आले तर माझा मारुतराय 14 कोटीला संपवण्याची ताकद माझ्या मारुतरायामध्ये आहे. ज्याच्या आईच्या दुधाची ताकद, ज्याचं नैष्ठिक ब्रह्मचर्य, ज्याचा गुरु राम आहे, एवढा शक्तिशाली बाबा माझा काय येत नाही.
औषधी ते राखत गंधर्वासती तेथ, तेही देखिला कपिनाथ औषधी घेत पर्वती.
वा वा वा. औषधीला राखण आहे. मारुतरायानं गप्पा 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 औषधी घेत असताना पाहिलं असल, धरून तर ठेवलं नसेल की काय. आता आमचे शिवाजी महाराज कोरे का काय तर चौरे का, हा हा, वा वा, जुनी मंडळी आहे बघा. गावकरी महाराज त्यांनी जुन्या काळातली मंडळी आहे बाबा. भारताची गान कोकिळा लता मंगेशकर आणि महाराष्ट्राचा गान कोकिळा खरंच आहे महाराज. वाचा.
ती कळी मांडली ते ते घेऊन देती औषधी ते बळे मिसळली लिवदाते तेही कपिते गोविले
दमना मजाना बापले का बंडू महाराज बोळगावकरचं काय नाही. नक्की माझा मारुतराय राक्षसाच्या कचाटे सापडला असल, याच्यामुळंच वेळ लागला की का?
आई नगरे कपिशी क्षण मारिल गंधर्वाशी रक्ती हनुमंता शिरडी उदासी न भिडे.
वा वा. नाही नाही, असे होणार नाही. सगळ्या राक्षसाचा काटा काढण्याची ताकद आहे, पण मुद्दाम मारुतरायासोबत राक्षसांनी भांडण काढलं आणि वेळ जावा हा उद्देश राक्षसांचा असावा की काय? रामचंद्र विचार करतात.
14,000 वन करा, 80,000 किंकरा, मारल्या आकया कुमारा दट वीर हनुमंत.
वा वा. 14,000 राक्षस, 80,000 किंकर बनकर आहे, या सगळ्यांना मारुतरायानं नमुना दाखवला, नवं नवं संपविलेला आहे. पहाटे 5 वाजायला लागले, 4:30 वाजून गेले, अद्यापर्यंत मारुतराय का आला नाही?
आम्हीच राक्षसाच्या पंक्ती
वा वा.
क्षणे मारिल्या मारुती, तेथे गंधर्व बापुरे किती क्षणे कपिपती निवटिले.
आम्ही म्हणजे कोट्यावधी राक्षसाच्या पंक्तीच्या पंक्ती मारुतरायानं मारले. 14,000 गंधर्व मारायला काय वेळ लागल? पण जाणकार मंडळी आहे महाराज, खरंच तुम्हाला सांगतो, जेवढे जेवढे देवाच्या संतांच्या हातून मेले त्यांना मोक्षच मिळाला. माणसानं मरताना अशा अवस्थेत मेलं तर भाग्यवान आहे. म्हणून मरताना एक विचारच करायचा, शनिवार रविवार अमावस्या एकादश पौर्णिमा बघूनच मरायचं. असल्या मुहूर्तावर जर माणूस मेला, आपुट गाव चिंता करते, तीन घेतल्याशिवाय जातच नाही. म्हणून म्हाताऱ्या माणसाला तांबडं फुटाला जीव सोडायचा. 10 वाजेपर्यंत माती करून कामाला माणसं मोकळी खट आणि थकलेली म्हातारी तिला संध्याकाळी असं दिवा लावून मारायचा. मारताना साधना नाकात नथ, कानात जुबा, गळ्यात वरमाळ वजरटी घालून रास सोडून लेकी जागेला त्या.
नाकडे काय पडली गुंती, लोटून गेली मध्ये राती.
वा वा वा.
हनुमान याची शीघ्र गती, रघुपती सचिंत.
झालं झालं ओढू. काय झालं असावं, काय गुंती पडली असेल, काय अडचण आली असेल, 3 प्रहर रात्र संपलेली आहे, एक प्रहर रात्र शिल्लक आहे, माझा मारुतराय काय येत नाही?
प्राण वेचिला लक्ष्मणा तुझे काय करणार पुन्हा झाले नाही लक्ष्मण घेई वाचल आ लक्ष्मणा काय केलं रणयुद्धाचे सांडिले शक्ती भेदे शयन केले माझा मोह करिले संग्राम.
आणि दिवस निघाला, लक्ष्मणाचं तर काय बरं वाईट झालं, औषधी आणून तर काय उपयोग होणार आहे? लक्ष्मणा लक्ष्मणा, रणांगणातून सोडून तू मला चाललास का?
करुणी अद्भुत पुरुषार्थ वाच विलाशनांगत शक्ती झाली प्रती अर्ध शरणागत झाली.
वा वा, एवढा मोठा पुरुषार्थ केलास लक्ष्मणा, शक्ती शरण आली, त्या शक्तीला जागा दिला, शरणागताचा सांभाळ केला आणि मला सोडून चालला. जाऊ द्या.
शरणागता शरणसात एक लक्ष्मण प्रेजला सात गुण शक्ती छेडून निज हृदयी.
शरणागताचा सांभाळ केला, आलेल्या शक्तीला हृदयाच्या ठिकाणी जागा दिला, एवढं कर्तव्य केलं लक्ष्मणा, मला सोडून कुठं चाललास बाबा?
विभीषण घातला पाठीची शक्ती झाली पाठीची सौमित्र ख्याती केली की शरणागताची शरण ये रे रगाता वाईडी ये रे परोटी ये रे भय दोन्ही आली तुझे शरण.
चला वा वा. शक्तीही घाबरली मराला, बिभीषणी घाबरला, पण दोघांचाही तू सांभाळ केलास राजा, दोघांनाही सुखी केलं आणि आज तू माझ्यापासून सोडून चालला.
बिभीषण पहिल्या शरणार्थी पाठीची घातला निश्चिती सव्याची शरणारी शक्ती ते ठेवली त्वरित हृदयशी.
वा वा वा. पहिल्यांदा बिभीषण शरण आला, बिभीषणाचं रक्षण केलं आज, आणि हृदयावर 2 नंबरला शक्ती शरण आली, शक्तीचा सांभाळ केलास, एवढा पुरुषार्थ लक्ष्मणा तू केला.
प्राण सांडील सर्वथा परिपेक्षा शरणागता सौमित्र साथ केले आता प्राणांत वेता साहुनी.
वा वा वा. प्राणांत वेता सहन केल्यास, दोघाही जीवाचा तू सांभाळ केलास लक्ष्मणा, असं राम शोक करतात.
बैसोली लक्ष्मणा जावळ्या हाता पिंडावर सकाळी सौमित्र मांडी रांडोळी मजशी का बोली वरेलो ये ये लक्ष्मणा साधे का बंधू रत्न मज सांडोली माझी रणा निष्ठुर म्हणा करुणी.
ए ए ए लक्ष्मणा, दोन तर शब्द मला बोल, माझ्यावर एवढा निष्ठुर झालास का, मला बोलत नाही?
आज सांडोली दुःखार्थ तरणी निघाला शीतलता माझ्या बहुता तुम्हा समजता साईले बहु साल कट्टराशी वरी कट्ट करशी अनुमिनी पोट आपल्या बांधणी फळ्यामी भजन यशी चरण छान करशी नित्य तुरंत तुरशी आवरात मित्रांना लगान मात्र सावचित राम भजने.
चला शाबास. लक्ष्मणा, माझ्यासाठी तू एवढं करावं, रोज पर्णकुटी करावी, फळं आणावी, मुळं आणावी, आम्ही खावी, तू झोपडपट्ट्या पर्णकुटीच्या पुढे आमचा सांभाळ करत बसावं. एवढे कष्ट लक्ष्मणा तू घेतलं.
माझा होत असे दुःखावसाला स्फोट होई आता न देखता स्वामी मन घारी लोटांगण सवेची सावधान म्हणे मी भ्रांत काय म्हणे कंदना लागोनी उठिला.
एक नियम आहे बाबा, पहिल्यांदा शोक येतो आणि एकदा शोक संपला की माणसाला राग येतो. एवढा पुरुषार्थी माझा लक्ष्मण, या लक्ष्मणाला कोण नेता बघतो म्हणता.
मने काय झाले ते कोण दिले समुद्राच्या लागून सगळं उद्या लोक पाळाच्या जमीन प्राचुने जमीन तर दुरी औषधी सांगून मी जाऊ नये जमीन बाणागरी सौमित्र शरीर उठी जावा अगस्त्य ऋषीने दिशी विश्वाशीला अपापती मी जाऊन करणे ख्याती त्रिजगती कोरणी.
शबास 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 शबास. वा. लोकपणाचं दमन करण, त्याला शासन करण. अगस्त्य महाराजांना आपल्या पराक्रमाने एका वजळीमध्ये समुद्र पार केला बाबा. त्याच्या पुढे सांगितलं पृथ्वी नावाचा राजा होता. आता याला एक तास लागते महाराज, 5 मिनिटात कसा मेळ लागायचा. पृथ्वीराजानं पृथ्वीचं दोहन केला, त्याच्यापेक्षा मी जास्त पराक्रम करेन, लक्ष्मणाला उठवी.
सौमित्राच्या जीवन श्री आनंद करी भोरी मानला हर्या पांचे ते ते तेजाशी स्वशीन जव सत्य वय लक्ष्मण हरता महावाता परिणय निषेध सुशील तेजाशी बाणे महासुन्य बाईडेला प्राचीन सकळ प्रपंचन जव लक्ष्मणाचे प्राण सगळे आपण आणून देई छोबुरी लाखाचा कोटी सगळे ताकद सौमित्राचे हृदय अवकाशे सावकाश जव करे.
वा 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 वा. आप तेज आकाश वायू पंचमहाभूत आहेत बाबा. पंचमहाभूताला शासन करेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे वार आहे, बरोबर आहे का? हृदय, माणसाचं हृदय एकदा बंद पडलं की उचला म्हणते ते. सगळ्या देवाला सुट्ट्या बाबा, पण वायू देवाला सुट्टी नाही. त्यांना अगोदर ठराव केलाय, माझ्याकडे खातं द्यायला ही खरं आहे, मला रजेवर जाता येत नाही. आणि ज्या दिवशी रजा घेतली की आपलं काम संपलं.
सकळ देव उडीन त्याची
वा.
समुद्राच्या कर्ण हळबाणी निघ शब्द बाणे पारुणी स्त्रियाशी खंडणी उदाताशी गेली गिरणी तेजाशी नेत्री लक्ष्मणाशी भरिणे.
कानाचा गुण आकाश शब्द कानाचा गुण आहे, माझ्या लक्ष्मणाला ऐका येत नाही.
दुसरं सांगितलं, जोपर्यंत लक्ष्मणाला टूळ टूळ दिसत नाही, सूर्याची दैवत आहे बाबा आपल्या डोळ्यामध्ये सूर्यनारायणाची 85% कॅपॅसिटी डोळ्याची आहे, बाकीची 15% मध्ये ज्ञानेंद्रिय आहे. तर सूर्याला शासन करतो आणि लक्ष्मणाच्या डोळ्यात भरतो.
अश्विनी देव ध्वनी विनोद केला एक राणी त्यांना कंदाची कदर स्वामित्र गाणी ओपिन.
वा वा.
वर्णाचे गाळणी गाणं जेणे दृश्य करी रसा वरी हिरुनी आणि दाना चेतने स्वामित्राची वाईने मांडीले घटघट केला स्वामित्र मत परश करून त्याचा प्राणशय करीन सुपर्श स्वामित्र.
नाकाची देवता घ्राण देवता अश्विनी कुमार आहे. 21,600 वेळेस संकल्प होतो, 21,600 वेळेस विकल्प होतो. संकल्पी होत नाही, विकल्पी होत नाही, निर्विकल्प बनतो. नंतर देवता ही जिभेची रस रस चाकाची जिभेचं काम आहे. आंबट, तिखट, खरट, बरोबर आहे काही जिभेला कळतंय. म्हणून पुढच्या जिभेला मिठाची, जिभेला शेंड्याला मिठाची चव आहे, मध्यभागी गोड आहे आणि पड जिभेपाशी कडू पदार्थ कळतंय. तसे समाजातली माणसं शेवटी कडू उशिराच कळते ते.
ब्रह्मयाने केला निरोध कुंडला
वा वा वा.
अखंड आनंद भरिणे.
आपल्या दंडामध्ये इंद्र नावाचं दैवत आहे, इंद्रदेव. म्हणून आपल्याला वस्तू उचलता येते. इंद्रानं त्या इंद्राला शासन करतो. त्याच्या पुढे सांगितलं ब्रह्मदेव. मोठी शहाणी माणसं मंत्री दोन दोन पद सांभाळते ती. फडणवीसकडे गेले सहा होते. तसं ब्रह्मदेवाकडे दोन पद आहे ती, दोन खात्याचा मालक आहे. त्या ब्रह्मदेवाला शासन करतो.
केले उपेंद्र कुंडली गमनागमन शक्ती त्याची लावणे एका द्रौपदी उठविल बळीने द्वार पाळ केला वामन श्री क्रमबला खिणी समुद्राच्या पावला चालून मग सुके नवे मानिले द्वार निषेध कुठला शब्द उमे त्याचा सुनेवादे अनाथ शब्द काढीने.
वा वा. पिंढरीची नावात दैवता उपेंद्र आहे बाबा. जोपर्यंत उपेंद्र नावाची दैवता तोपर्यंत चालता येते. ह्या दैवतेने जर राजीनामा घेतला की पुन्हा घरातली म्हणजे माणसं म्हणते ती, बाबा घरात बसून आहे का, कशाला चालला?
चंद्र पिढीला रोग तरणी क्षण राय उद्या स्वामित्राच्या मध्ये राहिला त्याचे सवित्र धर्माचे स्वामी सकल कृपा ज्योती स्वामित्र निर्विकल्प ब्रह्मयाने बुद्धी केली मध्ये उडीने त्याचे ब्रह्मपद स्वामित्राचे निर्विकल्प सुद्ध स्वरूपा बोध जव करे.
वा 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 वा. बळीनं द्वारपाळ केलाय, बरोबर आहे का? भगवंताला त्याला शासन करेल. आणि दुसरं एक सांगितलं, ब्रह्मदेवाकडे दोन काम आहे ती, बरोबर आहे? उत्पत्ती एक करणं हे एक ब्रह्मदेवाकडे काम आहे आणि बुद्धीचं काम ब्रह्मदेवाकडे दोन महत्वाची पद आहे ती, त्या ब्रह्मदेवाला शासन करतो.
सर्वघात देश धरी.
मोठ्या माणसाला शब्द माऊली बोलून मोजका चुरून बोलावतो. राम सुद्धा म्हणतात शिवशंकराला सोमवारा करीन आणि विष्णूला काय करायचं पदच्युत करेन, पदाचा पदभार काढून घेईन. बोला महाराज.
लक्ष्मणाच्या
वा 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 वा. धनुष्य.
धनुष्यबाण सज्जिले.
वा रे वा. बरोबर चौसाळ्यापर्यंत आवाज पोचला बघ आता. राग आला, अंतकाचा अंतक भगवंत बाबा. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य झाले. जगाची घडणमोड करण्याची सत्ता आहे. धनुष्य हातात घेतला आणि वर बाणाचा प्रयोग.
मारीले राक्षस सगळा दांडिले लक्ष्मी झाला पुरा दावणी कलोळ काळा काळा रघुवीर.
वा वा वा.
आकाय मांडला युगाचा लोक पळाडू रामोसा क्रोधांचा डोळे दाखविला फळे रुद्र ब्राह्मण काय झाले काय न प्रांत म्हणून कष्ट माझं ओढिले पुन्हा कडे सकळ ब्रह्मांड रचू होता सकळ पळती मरकट सेवा त्या कोणी त्वरे त्वरे वानर वीर पुढे झाले.
शाबास. थांबा थांबा थांबा. भगवंतानं धनुष्यावर बाण लावल्या लावल्या बारकी सारखी वानरं पडू लागली. ब्रह्मदेवाला अडचण पडली, ब्रह्मदेवाला कळायला झालं अचानक असं का व्हायला लागलंय. आणि एक महत्वाची गोष्ट आहे, आपल्या जगातला आपण फॅक्टरीचा मालक ब्रह्मदेव आहे. आपली सगळी माणसं ब्रह्मदेवाने तयार केली बघ, काही महत्वाचं आहे. आणि एक विशेष आहे, काय कलाकार मोठा ह्याच तोंड त्याच्यासारखं केलं नाही, ती बी बरं झालं. नाहीतर ही आमचा पिंट्या का ती आमचा पिंट्या गोळा झाला असता.
नळ निळादी जांबवंते
वा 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 महाराज.
अंगद सुग्रीव कपिनाथ विभीषण सेनांगते श्री रघुनाथ प्रार्थिती.
बारकी वानरं पळायला लागली, पण नळ नीळ जांबवंत अंगदाला पळताना नाही विनंती केली. आता काय काय माणसं घरात जाऊन निवांत झोपून आली, चला सातव्या त्याला. आता हे दोन तीन बिचारे रासा त्यांना बसवावं लागलं. मोठ्याला पळून जाता येत नाही. मोठमोठी वानर आली आणि भगवंताला विनंती करू लागली.
पूर्ण अवतार राम राव काळी करुणे प्राय कापतसे ब्रह्मदेव वन विसट पावो करले.
ए ए ए ए ए रामा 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 रामा, असा आकांत करू नका. ब्रह्मदेव लट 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 कापा लागला.
अकाळ प्रळकलता बोल लागेल निजवरता सगळाच्या पायचा निरापराधकाचा नय करो.
वा वा.
एकाच्या अपराधासाठी सवर्ण सकळ सैन्याच्या प्रतिप्राणाची गोती केवी जगत येती बोलावी.
एकाचा अपराध केला एकानं म्हणून सगळ्याला संपवायचं नाही, बरोबर आहे का माय? आज्यानं नातवंडाला सांभाळावं का मारावं? आलेल्या गाडीला तर बैठलं एक माया, मग तुम्हाला सांगतो, दुधावरची माया साईवर, बरोबर आहे का? सगळ्याच वेगळं आहे, पण आजीची माया नातवंडावर असते म्हणून आजी नातवंडालाच खेळवायला पण बुद्धी ऐकत नाही. वाचा महाराज.
तू जनक सकळाचा पिता पिता माझा निरापराध निज बाळाचा संहार कैसा करतोशी.
वा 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 वा. केली रामा, तुम्ही ब्रह्मदेवाच्या बापाच्या बापाच्या बापाचा बाप तुम्ही आहात. सांभाळ करायचं हे तुमचं काम आहे, संहार करण्याचं तुमचं काम नाही.
श्रीराम.
राम कृपाळ आहे, राम दयाळ आहे, राम प्रेमाळ आहे. सगळ्यांनी विनंती केलेली मान्य केली देवानं, बरोबर आहे का? आता काय काय माणसं आल्यापासून फरार टुपल्या नाते देव त्यांना तेवढंच पुण्य देतो, असा भगवंत कृपाळू आहे. दोनच वयोवर आहे का महाराज या अध्यायाच्या? एक चिंतन सांगितलं, एक मिनिट. चातक पक्षी आहे, चातक पक्षी विहिरीतलं पाणी पित नाही, बोरचं तर पियतच नाही, <laughs> नळाचं नाही, चंद्राचं अमृतच मध्ये चातक पक्षी पितो. तसं भगवंत आहे.
टोपावाले अध्याय संपत आलाय.
एका एकपणाची दीटी एका जनी राजा जनार्दनी नादनी गोटी धारिता श्रीरामे मिठे ब्रह्मव्य शक्ती लावे.
वा वा वा. पाय दोन चालणं एक, हात दोन कर्म एक, डोळा दोन पाहणं एक. ही दृष्टी मला माझ्या सद्गुरूंना प्राप्त करून दिली. वा. गेले गेले.
निज जन कृपाळू.
सगळ्यांनी विनंती केली आणि आलेला रामरायाला आलेला राग शांत केला. पुढच्या अध्यायामध्ये लक्ष्मण उठणार आहे. मग रास हळू ऐकलेलं तेवढंच पुण्य असतंय आणि शेवटचा अध्याय ऐकलेलं तेवढंच पुण्य असतंय. म्हणून शेवटचा अध्याय ऐकण्यासाठी सगळ्यांनीच या.
स्वाती श्री बाबासाहेब चतुराध्याय गोरा पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
लय भरपूर झालं, चार चार पाच पाच.
महाराज, जरा एक चाव तुम्ही. हो, एक चाव काढा. थोडा.
पुढची जोड.